संविधानाने एस सी एस टी आणि अदर्स इतकंच त्या ठिकाणी जनगणना सांगितली होती. पण अनेक काळामध्ये मागच्या पन्नास वर्षापासून मागणी होती ओबीसीची जनगणना करा, ओबीसीला संवैधानिक दर्जा द्या, ओबीसी आयोगाला संवैधानिक दर्जा द्या. पण पन्नास पन्नास वर्षे काँग्रेस पार्टी सरकार चालवून ओबीसी समाजाला कधीच न्याय दिला नाही. ओबीसीच्या मताचा वापर करून घेतला. अठरा पगड जाती, बारा बोलतेदार, तीनशे त्रेपन्न जातीचा ओबीसी समाज आणि देशात तर तीन हजारच्या वर जाती आहेत ओबीसीमध्ये. या सर्व जातीचा अपमान राहुल गांधींनी केला आणि काँग्रेस पार्टीने केला आणि यांनी अजेंडा ठेवला फक्त जाहीरनामा जाहीरनामा पुरता आणि मॅनिफेस्टो पुरतं ओबीसीचा विचार करायचा आणि मग मात्र वाऱ्यावर सोडून दिलं. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी ओबीसी आयोगाला संविधान संविधानिक दर्जा दिला आणि जी मागणी होती जनतेच्या मनातली, महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मोठी मागणी आली होती की ओबीसीची जनगणना करा. आणि मला आज या ठिकाणी अभिमानाने सांगायचं आहे की माननीय मोदीजींनी ओबीसी जनगणनेचा, जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतला आणि त्यामुळे या देशामध्ये आता मोठ्या प्रमाणावर एक क्रांती होणार आहे. सर्व समाजाची त्या ठिकाणी सामाजिक परिस्थिती राहील त्याप्रमाणे विकास होणार आहे. सर्वच समाजाचा विकास झाला पाहिजे, आर्थिक दुर्बल समाजाचा विकास झाला पाहिजे, याकरता ही जनगणना आहे. आणि राहुल गांधीला उशिरा सुटलेलं शहाणपण आहे. राहुल गांधींनी खऱ्या अर्थाने देशाची माफी मागितली पाहिजे, ओबीसी समाजाची माफी मागितली पाहिजे आणि ज्या पद्धतीने काँग्रेस पार्टीने ओबीसी समाजाला वेठीस धरलं होतं, काँग्रेस पार्टीला ओबीसीचे मत घ्यायचा अधिकार नाही, ओबीसीवर अन्याय करण्याचं काम काँग्रेस पार्टीने केलं आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दिल्ली दौऱ्यानंतर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील काही वादग्रस्त मंत्री त्यांना दत्तू मिळणार, खाते बदलणार अशी चर्चा जोर धरत आहे. काय सांगाल?
तर यामध्ये आता हा सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्र्याचा आहे आणि त्या त्या पक्षात जे नेते आहेत, म्हणजे राष्ट्रवादीचे मंत्री यांचा अधिकार जयंत पाटील आपल्या अजितदादांना आहे आणि इकडे एकनाथ शिंदे साहेबांना आहे. त्यामुळं त्यांच्या त्यांच्या पक्षाचे निर्णय त्यांना घ्यावे लागतात. शेवटी राज्य देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असल्यामुळं अंतिम निर्णय देवेंद्रजी घेतील.
अशा मंत्र्यांमुळे सरकारची प्रतिमा मलिन होत आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
तर आता असं आहे, मी वारस वारंवार सांगितलं की आमची सर्वांची जबाबदारी आहे, माझ्यासहित सर्वांची, मंत्रिमंडळाच्या प्रत्येक सदस्यांची, की जनतेच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट निर्माण होईल, आपल्या प्रतिष्ठेच्या डाग लागेल, आपल्याबद्दल जनतेचं मत खराब होईल. ज्या मतदारांनी आम्हाला निवडून दिलं ते मतदार जर नाराज होत असतील आमच्या बोलण्यामुळं, वागण्यामुळं, तर मला असं वाटतं याकरता आम्ही सर्वांनी स्वतःकडे स्वतःला दुरुस्त करून घेतलं पाहिजे आणि स्वतःला दुरुस्त करून मंत्रिमंडळ आणि सरकारचा फेस हा गतिमान सरकार, पारदर्शी सरकार आणि लोकाभिमुख सरकार असा ठेवला पाहिजे.
महा
मंत्र्यांचे फोन टॅप होत असल्याचा आरोप होतोय. रोहित पवार यांनी हा आरोप केले आणि त्यामुळेच मंत्री काही फोन पण बंद ठेवत असल्याचं ते म्हणतात.
रोहित पवार यांनी आरोप
त्या रोहित पवारांना काहीतरी आज तुमच्या मीडियामध्ये दिवसभर त्याला राहायचं असेल म्हणून अशी एक पुन्हा फुसकी मारण्याचा प्रयत्न केला आहे. मंत्र्यांचे फोन टेप करण्याकरता भरपूर त्या ठिकाणी फॉर्मॅलिटी आहे. असं कुणाची टेप कुणाला टेप करता येत नाही, त्यामुळं हा फुसकी मार आहे.
सुधीर मुन
मंत्र्यांमध्ये मानापमान नाट्य रंगलेलं आहे. शिरसाट आणि त्यांच्या ज्या राज्यमंत्री मिसाळ, माधुरी मिसाळ यांच्यामध्ये पत्रावरून देखील वॉर होता की अधिकार कोणाला द्यायचे.
कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री अधिकारांचा वाद निर्माण झाला आहे.
राज्यमंत्र्यांमध्ये
नाही, फार वाद नाही आहे. आम्ही आता काही अधिकार राज्यमंत्र्याला देतो आहे. कुठले कुठले अधिकार द्यायचे याच्याबद्दल चर्चा सुरू आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे सर्व कॅबिनेट मंत्र्यांना, मलाही सांगितलं आहे, सर्वच कॅबिनेट मंत्र्यांना सांगितलं आहे की काय काय अधिकार तुम्ही राज्यमंत्र्यांना देणार आहे याचा टेबल करा.
लाडकी बहीण योजनेमध्ये
मी माझ्या खात्याचा मी पाठवतो आहे. सर्वच मंत्री आता राज्यमंत्र्याच्या अधिकाराकरता त्यांनी काय काम द्यायचे, जसं आता मी माझ्या खात्यामध्ये तीन हजारच्या वर हिअरिंग्स राज्यमंत्र्याला दिलेले आहेत, महसुली हिअरिंग, आणि त्यामुळं अजून जे काही अधिकार आम्हाला द्यायचे ते देणार आहे.
सुधीर मुनगंटीवार
पंच्याहत्तर टक्के मंत्री हे दरोडेखोर आणि युजलेस आहे असं संजय राऊत यांनी पुन्हा एकदा आरोप केलेला आहे.
असं पंच्याहत्तर टक्के वगैरे आकडेवारी सांगून त्याच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. पुन्हा आरोप करायचे असेल तर व्यक्तिगत केले पाहिजे, नाव घेऊन केले पाहिजे, तुमच्यात हिंमत असेल तर. नुसते टोमणे मारायचे, दिवसभर त्या ठिकाणी टोमण्यावर जगायचं. असं आहे की सरकारबद्दल बोलताना विचार केला पाहिजे की सर्वच एका माळेमध्ये आणणं काही योग्य नाही आहे. त्याला कुठले मंत्री वाटतं पंच्याहत्तर टक्के त्यांनी नाव दिले पाहिजे पंच्याहत्तर टक्के मंत्र्यांचे. कोण त्या ठिकाणी तुम्हाला या राज्याच्या दृष्टीने वाईट वाटतं.
लाडकी बहीण योजनेमध्ये जवळपास चौदा हजार
जन्म जन्म प्रमाणपत्र मागे घेण्याचा आदेश आपण घेतलेला आहे. बेचाळीस हजार प्रमाणपत्र मागवलेले आहे तहसीलदारांना सूचना.
परवा मी माननीय मुख्य सचिवासोबत आणि किरीट सोमय्याजी आणि आमच्या टीमची बैठक झाली, सर्व कलेक्टरची बैठक झाली. पंधरा ऑगस्टपर्यंत सर्व बोगस जन्मतारखेचे प्रमाणपत्र, जन्मदाखले हे परत घ्यायचे आदेश आम्ही काढलेले आहे.
सर्व कलेक्टरनी कबूल केलेलं आहे की पंधरा ऑगस्टपर्यंत आम्ही सर्व दाखले जे चुकीचे दिले आहे ते परत करू.
आज अजितदादांनी दौरा केला पुण्यातल्या काही ठिकाणी, वाहतूक कोंडीवरून अधिकाऱ्यांना प्रचंड झापलं, पण त्यावरूनही काही टिप्पणी विरोधकांकडून येत आहे की अजितदादा म्हणजे अधिकाऱ्यांना धारेवर धरतात पण पक्षातील नेत्यांना कधी धारेवर धरणार, त्यांची कृती आणि त्यांचे वक्तव्य सतत बेधडक आणि आक्षेपार्ह येतात.
अजितदादांनी जे काही त्या ठिकाणी बोलले असतील अधिकाऱ्यांना, ते सार्वजनिक हिताकरता बोलले असतील, त्यांचं काही व्यक्तिगत बांधकाम नव्हतं. एखादा मंत्री आणि अजितदादासारखे उपमुख्यमंत्री जेव्हा सकाळी सात पासून विविध विकासाच्या कामावर दौरे करतात, त्यांची सवय आहे ते सकाळी सहाला निघतात अजित पवारजी आणि दहा वाजेपर्यंत विविध विकास कामाचे दौरे करतात. ते दौरे कुणासाठी आहे? हे दौरे तर समाजाकरता आहे. आणि त्यावेळी अधिकाऱ्यांना जर काम नसन केलं तर अधिकाऱ्याचे त्या ठिकाणी लाड थोडी लावणार आहे, सांगावंच लागेल, फटकावंच लागेल. शेवटी प्रशासनाचं काम आहे शासनाने आदेश दिल्यावर. त्यामुळे अजितदादांनी केलेलं काही जे विधान असेल ते विकास कामावर नसेल किंवा विकास कामामध्ये काही त्रुटी आढळल्या असतील त्यामुळे केलं असेल.
आणि त्यावरूनच ते पक्षातील नेत्यांना कधी आवर घालणार असे
पक्षाच्या नेत्याला ते काय बोलतात काय नाही बोलतात हे बाहेर सांगतील का? त्यांच्या अंतर्गत बैठकीत ते बोलत असतील ना.
भारतीय प्रशासकीय सेवेत रुजू करण्यासाठी नवीन निकष लावण्यात आले, त्यामुळे तरुण उपसचिव जे आहेत ते न्यायालयात जाण्याच्या तयारीत आहेत. ते निकष अडचणीचे ठरत.
मला वाटते सामान्य प्रशासन विभागाने जो निर्णय घेतला आहे तो निर्णय साधारणतः ऐंशी टक्के मार्क जे आहे ते नवीन प्रशासकीय अधिकाऱ्याकरता आहे. पण वर्षानुवर्ष, अठरा वर्ष, वीस वर्ष, बावीस वर्ष ज्यांनी नोकरी केली प्रशासनामध्ये त्यांना वीस वीस मतं देऊन, त्यांना वीस मताचा आधार देऊन त्यांना सुद्धा काही आय एसच्या पोस्ट मिळाल्या पाहिजे. आणि अठ्ठावीस अठ्ठावीस वर्षाचा अनुभव आहे पण I S होत नाही. आता आम्ही निर्णय घेतला महसूल खात्यामध्ये, मागच्या आठ वर्षापासून सिलेक्शन ग्रेड ॲडिशनल कलेक्टरला मिळत नव्हती. त्यामुळं आपण नागपूरचं उदाहरण घ्या, आशा पठाण आहेत, त्यांना सिलेक्शन ग्रेड न मिळाल्यामुळं त्या पाच वर्षापासून आय एसच्या प्रलंबित होत्या. मी मंत्री झालो, माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, एका मिनिटात फाईल क्लिअर झाली. अडुसष्ट अधिकारी सिलेक्शन ग्रेडमध्ये गेले, त्यापैकी बारा आयच झाले, बारा आयच झाले. आशा पठाण तर आयच झाल्या. असे अनेक लोक आहेत आयस होणारे. मला असं वाटतं नवीन लोकांनी हा विचार केला पाहिजे की ऐंशी टक्के मार्क त्यांना जर डायरेक्ट तुम्हाला येण्याकरता आहे आय एसमध्ये, आणि मग इनडायरेक्ट जे लोक आहेत ज्यांना प्रमोशन होऊन येतात त्यांनाही थोडी संधी असली पाहिजे, म्हणून हा घेतला निर्णय.
सुधीर मुनगंटीवार.
तर अशाच अशाच प्रकारची समस्या खालच्या पोस्टसाठी पण आहे. तहसीलदारातून जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारीतून अप्पर जिल्हाधिकारी, अशी अडचण तिथे पण आहे राज्यात.
तिथे आहे पण ती सोडवली आम्ही. आता तहसीलदार ते प्रांत प्रमोशन करताना आम्ही हे येऊ देणार नाही, नायब तहसीलदार ते तहसीलदार करताना येणार नाही. तलाट्यापासून तर कलेक्टर, ॲडिशनल कलेक्टरपर्यंत आमच्या विभागात आम्ही प्रमोशन जे करणार आहे ते दोन्ही प्रकारचे करणार आहे.